महिलांसाठी सुवर्णसंधी. LIC विमा सखी बनून प्रति महिना 50,000 रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर 8, PDCC bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
चला 200 300 400 500 501 रुपये 501 रुपये 501 रुपये 501 रुपये मांडरे चिक्के मार्का दे.
दोनशे आपल्याला बाकी जिक्के.
200 250 300 300 रुपये 300 रुपये 300 मांडरे ओके मार्का. चला किती? हा 6 200 250 300 10 20 30 40 50 60 70 370 रुपये 75 रुपये 80 रुपये 380 मांडरे शिवम मार्का एवढं. चला हे बदलाय का कोणी शेतकरी हो कोणी इथं?
नाही, कोण नाही झाला वेगळं वक्कल वाटला नाही.
100 150 200 रुपये 250 रुपये मांडरे चिक्के मार्का.
एक मांडे ना मला हो.
गाडी घेतल्यात त्यांनी घेतली. चला 100 200 300 400 501 501 रुपये 501 रुपये हे नाही चालत का? 501 रुपये 501 रुपये तीन वार मांडरे नवले बाबा. हे किती आहे? 200 250 300 350 60 70 370 मांडरे तीन वार यांना मांड. मिरच्या 200 250 300 350 60 70 80 90 401 रुपये 401 रुपये 401 रुपये 401 रुपये 401 मांडरे यस मार्का. चला 200 300 350 60 70 370 80 380 रुपये तीन वार दे रे.
अजून एक मांडे.
100 200 300 350 400 शिवम मार्का. चला 200 250 300 रुपये 350 रुपये क्या म्हणताय घे रे दे. 350 रुपये 60 रुपये 70 रुपये 80 रुपये 380 रुपये ब्रिजेश मार्का. 50 60 70 रुपये 80 90 100 रुपये 125 200 रुपये 10 20 30 40 50 रुपये 250 रुपये तीन वार मांडरे याला. 100 125 रुपये 200 रुपये 10 रुपये 20 30 40 50 रुपये 50 रुपये तीन वार मांडरे याला. 10 20 30 रुपये 35 रुपये 40 रुपये 50 रुपये 50 रुपये रामा मार्का 450 रुपये रामा मार्का. चला 500 600 700 रुपये बघू रे बरं.
मिरची घ्या बरं तिकडे, कोणची मिरची घ्या तिकडे.
200 300 400 रुपये 500 600 700 रुपये 800 रुपये 800 रुपये 800 रुपये 800 रुपये 800 रुपये 800 रुपये तीन वार. चला 200 250 300 रुपये 10 20 30 40 50 60 रुपये 360 रुपये तीन वार मांड रे याला मांड. 10 20 30 40 50 रुपये 51 55 60 70 रुपये 80 रुपये 80 रुपये 80 रुपये तीन वार. हे अजून ईश्वर बोर रे ईश्वर बोर. 10 20 30 40 50 60 रुपये 70 रुपये 80 रुपये 80 रुपये तीन दोन दोन दे रे रामाशेठ दोन दे त्याला दोन दे.
योगेशला दोन, रामाला दोन.
तर पुढे घ्या, चला दिले दोन. चला 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 51 रुपये, 151, 55, 60 रुपये, 70 रुपये, 170, 80 रुपये, 200 रुपये, तीन वार शिवमार्का दे रे.
हा, सगळ्या मांडा एवढे.
9 या 9 9ला 9 कर रे.
हा, 9चे 9 करा एवढे.
10, 20, 30, 40, 50 रुपये, 50 रुपये तीन वार दे रे बाबा या दोन 50. चला हे याव तू हे डोके बरं का, तो कोण दीपक डोके काय ते. चला 100 रुपये, 110, 20 रुपये, 120, 30 रुपये, 40, 50 रुपये, 150 रुपये तीन वार. कारलीवाला कारलीवाला 400 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 51 रुपये, 55, 60, 70, 90, 500 रुपये, 500 रुपये, 1 रुपये, 501 रुपये बोलतो मला, 501 रुपये, 501 रुपये, 505 रुपये तीन वार.
आणि 351. एक तुषार केदारकर.
जीके मार्का सगळी रे 505 अख्खी. चला पुढे घ्या, पुढे घ्या, पुढे घ्या. चला मस्त जाऊ द्या.
सगळी किती आहे का कारली? 26 आहे, 26.
100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये, 350, 400 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 51 रुपये, 451 रुपये, 451 रुपये, 55 रुपये, 60 रुपये. रामाशेठ हे कार चालते तुम्हाला.
हा, मांडा एक एक. चला,
रामाशेठ परत नाही 1800 माल. 460 रुपये देऊ का?
एक करा आपल्याला.
461 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 470 रुपये, 80 रुपये, 480 रुपये, 480 रुपये तीन वार. किती आहे हे? किती आहेत?
इकडे एक झाले बरं का इथं.
दोन
हे दोन आहेत, हे दोन, हे माडा बदला या.
किती कारली आहे ती?
माडा 100.
100 रुपये, 125, 150, 200 रुपये, 11, 15, 21, 51 रुपये, 300 रुपये, 11 रुपये, 311 रुपये, 21 रुपये, 51 रुपये,
11. मांडा एक.
माडा एक एक एक
351 रुपये तीन वार दे रे.
हा, एक करा आपल्याला.
एक कर.
चला चवळी 200, 250, 300 रुपये, 10,
किती आहे सगळी कारली ती?
अरे हे दोनच आहेत.
360 रुपये, 360 रुपये, 61 रुपये, 70 रुपये, 370, 80 रुपये. सचिन मार्का सचिन कर रे. चलो अरे सबको देना चाहिए यार, उसको भी भाई ना देता है ना. अब चवळी पूरा लाईन है, दो लाईन मिलेगा ना से.
3-4 झाले का?
चवळी
चला 50, 60, 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 160, 70 रुपये, 80 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 210 रुपये तीन वार. किती आहे?
गुरुवार आहे उद्या.
चला 200, 300, 400, 500 रुपये, 10, 20, 30, 40, 50,
चारी पण.
गाडी ना
एकच ए कोणी
हा 500 रुपये, 551 रुपये, 8 बाबा. चला
काय तुमच्या टायमा कोणीच नाही तुम्हाला.
10, 15. अरे एक कोण घेताय बाबा, हे काय आणलं? दोन कर रे. 500, 100, 125, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 220, 30, 40, 50 रुपये, 60 रुपये, 270 रुपये, 280 रुपये तीन. एक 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 दोन
बदला.
एक चिखले कर रे, चिखले एक.
एक एक
एक आहे बदला.
हे किती आहे?
चिखले कर एक, एकच आहे.
हे काय आहे?
चांगले एक चिखले.
ठीक मार रे, चल ते कर. चला 100, 125 रुपये, 150 रुपये, 60, 70, 200 रुपये, 200 रुपये तीन वार. चल रुपये, 10 रुपये, 20 रुपये, 220 रुपये, 220 रुपये, 220.
काय करताय काढून?
अरे मला 100, 125, 150 रुपये, 200, 551 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 600 रुपये, 600 रुपये तीन वर. बाबाला विचारा बरोबर आहे का?
अवधूत आपल्याकडे अवधूत अवधूत.
घ्यायची का विषय?
नव्वद, 100 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 101 रुपये बोलायचं का? बोला 101 रुपये, 101 रुपये, 101 रुपये, 101 रुपये दे. हो म्हशे दोन यांना कर, दोन तीन रामा शेडकर एक त्याला.
माल काढलेला आहे.
चला 10 20 30 40 50 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 81 रुपये, 30 पुढे 30
या वेगळे आहेत ना?
एकच
एकाचे काय वेगळे सगळं. तिकडे एक फोडा बरं, तिकडे एक फोडा शेत. तिकडे तिकडे एक फोडा. एकाचे म्हणतात.
एकाचे काय आहे? रुपये किती आहे?
त्या कार बरी या जाऊते. 30 आहे का 15 आहे?
23 23. 9 आहे तिकडे ते. चला 50 रुपये, 51 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80 90 रुपये, 100 रुपये, 101 रुपये, 5 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 140 रुपये, 3 वाजे रे.
हे 9 कर 6 कर आपल्याला.
हे बदलाय का? दोन दोन बदलाय का शेतकरी? हे कोणी ते दोन ही वेगळं. चला 100, 125, 150 रुपये, 200 रुपये उदाडा, 200 रुपये, 211 रुपये, 5 रुपये, 51 रुपये, 251 रुपये, 3 वार मांड रे. चला 50 60 70 80 90 100 रुपये, 110 20 30 40 50 रुपये, 60 रुपये, 70 80 90 200 रुपये, 10 20 30 40 50 रुपये, 250 रुपये, 3 वार दे रे दोघांना.
251 कोण इथं?
किती गेले त्या मला सांग,
किती काकडे आहे? कोणाला कोणाला करू?
किती उरल्या?
15 पैसे दिले
उरल्या किती आहे? 27, 12 ब्रिजेश मार्क कर. चल
तुमचं मांडा
चला 200 300 400 450 500 रुपये, 500 रुपये, 1 रुपये, 501 रुपये, 501 रुपये, 3 वार मांड रे.
नाही का कोणी 501 ला
इकडे मस्त आहे. चला 10 20 30 40 50 51 रुपये, 51 55 60 रुपये, किती रे या? 60 रुपये, 61 रुपये, 65 70 रुपये, तिघा ना दे रे. 4 4 3 दे रे, 11 आहेत. 4 4 3 दे.
चार कर आपल्याला.
रामाशेठ 4, याला 4 आणि त्यांना 3, असं कर. चला 50 60 70 रुपये, 70 रुपये, 4 त्यांना कर, 70 रुपये, 70 रुपये 3 दे रे योगेशला.
लई 3ची वकलं झाल्या. चार कर आपल्याला.
चलते चल.
एकच का?
हे 20 रुपये, 25 रुपये, 25 रुपये दे रे योगेश मार्का. चला 10 20 30 40 50 60 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये.
शेट, त्या कॅरी बॅग मध्ये लागते, कॅरी बॅग मध्ये लागते.
हा हा ते असं आता याच हा 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये.
असं नाही, कॅरी बॅग मध्ये 70 रुपये ठीक आहे ना? नाही हो, कॅरी बॅग.
अवधूत हे 71 रुपये गुप्तामध्ये टाक रे 2. 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 3 वार माती यस मार्का मान. चल 50 55 60 70 75 80 81 रुपये, 81 85 90 रुपये, 90 रुपये, 3 वार. अरे हे किती आहे? 9 आहे. 4 रामा शेठ, 5 याला कर. पहिली चिठ्ठी भेटली ना? पहिली चिठ्ठी. चला काकडीवाला
खाली होता.
100, 110, 20, 30, 40, 50, 60, असं बघून 160, 70 रुपये, 80 रुपये. निवड कमी. चला, 180, 85, 90, 200 रुपये, 200 रुपये तीन वार.
पाच कर आपल्याला.
ए, पाच यांना कर.
एक मला कर.
एक यांना कर, एक यांना कर. हा, दोन वायजी कर, दोन तीन वायजी कर.
एक कपिल कर.
बंटी मार्का कर, बंटी. चला, बंटी मार्का कर उरलेल्या.
सगळं किती राहिले इथं?
इथं बघा.
18.
हे म्हणा, हो, हे म्हणा, 50 चला एवढं.
50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये तीन वार येणे त्यांना शेटला. 10, 20, 30 रुपये, 35 रुपये, 35 रुपये. चला इकडे 35 रुपये बदला काकडी तीन तीन बदला 35 रुपये, 35 रुपये, 35 रुपये तीन वार.
70 वाले दोन आहे.
हे बाई इथं रामा शेट आहे, चल.
रामभाऊ, रामभाऊ.
हे याच्यातली चिठ्ठी दे.
दिली शेतकरी इकडे धर हे तीन मला.
चला, 50, 60, 70, 80, 90, 100, 101, 5, 10, 15, 20, 30, 40, 50, 51, 151, 55, 60, 170 रुपये तीन वार. गेले सगळे याला. चला पुढे घ्या, चला. 100, 125, 200, 10, 15, 20, 30, 230, 40, 50, 250, 250 रुपये मांड रे. दोन यांना मांड, एक याला मांड. चला, 200, 250, 300, 350, 60, 360, 61, 361 रुपये, सॉरी, 361 रुपये मांड रे यांना. हे बघ चवळी 361, 361.